100व्या नाट्यसंमेलनानिमित्त विविध भाषांचा एक मोठा महोत्सव रंगणार आहे. याविषयीच आणखी जाणून घेऊया. अध्यक्ष prashant damle आपल्यासोबत आहेत. सर, अर्थात एक अनेक भाषांचा महोत्सव होणं हे कदाचित पहिल्यांदाच घडतंय किंवा म्हणजे नाट्य परिषदेत या नाट्यसंमेलनानिमित्त हा एक वेगळा अख्खाच महोत्सव समोर येतोय. कधी कधी एक दोन नाटकं आपण पाहिली होती, पण यावेळेला अख्खा महोत्सव होतोय, त्याविषयी.
नाही, मुख्य म्हणजे आम्ही 20 फेब्रुवारीला हे samelan आपण विभागीय samelan सुरू करतो आहे आणि ते 2 मार्चपर्यंत करतो आहे. त्यामुळे प्रत्येक संध्याकाळ ही वेगळी संध्याकाळ असणार आहे. पहिले 4 दिवस म्हणजे 20, 21, 22, 23 हे 4 दिवस आपल्या या मुख्य सभागृहात आपला हा कार्यक्रम असणार आहे. वेगवेगळी पद्धतीची नाटकं आहेत. बंगाली natak आहे, हिंदी natak आहे, तमिळ natak आहे, इंग्रजी तमिळ हिंदी असं एक natak आहे. कसं आहे की आपल्या भारतात अनेक ठिकाणी natak हा प्रकार भारतात बऱ्याच ठिकाणी आहे, पण तिकडची संस्कृती, तिकडच्या नाटकाचा विषय, त्यांची मांडण्याची पद्धत हे आपल्याला समजायला हवं. आणि महाराष्ट्रामध्ये मराठी natak किंवा natak ह्याकडे लोकं अतिशय प्रेमाने आणि वेगळ्या नजरेने बघत असतात. त्यामुळे या सगळ्या मंडळींना, रसिक प्रेक्षकांना तिथे काय चालतं हे आम्ही तुम्हाला इथे बसून दाखवणार आहोत. त्यामुळे या सगळ्या मराठी नाट्यरसिकांना मी आग्रहाचं आमंत्रण करतो. आणि दुसरं म्हणजे
आणि मुख्य म्हणजे विनाशुल्क आहे.
हां, विनाशुल्क, हे मोफत आहे, मोफत आहे. कारण आम्हाला दाखवायचं आहे की मराठी natak जसं आहे तशी इतर नाटकंसुद्धा आहेत.
भारतीय रंगभूमीतल्या वेगवेगळ्या रंगभूमींची ओळख होईल.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. ते माहिती असायला पाहिजे म्हणून. आणि हे काय शुल्क वगैरे लावायची काही गरज नाही, कारण आम्हाला शासनाने खूप छान मदत केलेली आहे. आता 24, 25, 26, 27, 28 फेब्रुवारी हे जे 5 दिवसाचे कार्यक्रम आहेत हे साळगावकर प्रायोगिक रंगमंच इथे होणार आहेत. तिथे पण तू बघितलंस तर नाटकाशी संबंधित सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त नाटकाशी संबंधित आहेत. मनोरंजनाचा एकही कार्यक्रम नाही, फक्त natak आणि natak. 1 आणि 2 मार्चला आपलं अण्णाभाऊ साठे भायखळ्याचं जे मुंबई महानगरपालिकेचं जो हॉल आहे त्या हॉलमध्ये आपण विविध करमणुकीचे कार्यक्रम करणार आहोत. करमणुकीचे म्हणजे काय की या संपूर्ण वर्षात आपण जागर नाट्य महोत्सव घेतला. या जागर नाट्य महोत्सवात जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातून आपण 22 ठिकाणी घेतला तो. साधारणपणे 17 ते 18 हजार मंडळींनी भाग घेतला होता. आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आपण केले होते. म्हणजे आपण बालनाट्य केलं होतं, नाट्यछटा केलं होतं, नाट्यवाचन केलं होतं, त्यानंतर एकपात्री केलं होतं, नाट्यसंगीत पद गायन केलं होतं, एकांकिका केल्या होत्या. ह्या सगळ्या विभागातले पहिले 3 नंबर जे आलेले आहेत, या पहिल्या 3 नंबरच्या लोकांना आपण तिथून आणून त्यांना इथे परफॉर्मन्स करायला देणार आहोत. म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण महाराष्ट्रात अगदी खोलवर रुजलेली आपली जी संस्कृती आहे किंवा जी धडपडणारी मंडळी आहेत त्यांना सगळ्यांना मुंबईत आणून त्यांना मराठी स्टेज काय आहे, theatre काय आहे, इकडची
तरुणाईचं नाटक सुद्धा करणार आहे.
तर हे सगळं तरुणाईचंच नाटक आहे. त्यामुळे नवीन जनरेशन किंवा नवीन जनरेशन या मराठी नाट्यक्षेत्राकडे येण्यासाठी आपल्याला परिषदेतर्फे जे जे करता येईल त्या सर्व गोष्टी करायचा प्रयत्न करतो आहे आम्ही. पण त्याचवेळी मला हेही माझ्या तरुण रंगकर्मींना सांगावंसं वाटतं की हे सगळं जरी करत असलात तरी आपला अभ्यास हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे अभ्यास, डिग्री हे सगळं हाताशी असायला पाहिजे. हे कुठलंही तुम्ही परफॉर्मिंग आर्ट घेतली तरी हे अळवावरचं पाणी असतं, कारण तुम्हाला जिगरीने तुम्ही उभं राहायला पाहिजे. पण जिगरीने उभं राहण्यासाठी तुम्हाला एक स्वास्थ्य पाहिजे, मानसिक स्वास्थ्य पाहिजे, आर्थिक स्वास्थ्य पाहिजे. आर्थिक स्वास्थ्यासाठी तुम्हाला डिग्री पाहिजे, मानसिक स्वास्थ्यासाठी तुम्ही व्यायाम करायला पाहिजे. तर ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही एकत्रपणे केल्यात तर मला असं वाटतं की तुम्ही अतिशय छान पद्धतीने तुमचं करिअर घडवू शकता.
मला असं वाटतं की अर्थात म्हणजे एकीकडे भारतीय रंगभूमीचे विविध रूपं, विविध रंग सादर होणार आहेत, दुसरीकडे तरुणाईचे सुद्धा नवीन कलाप्रवाह काय आहेत, त्यांचे काय हे आहेत, इंटरेस्ट आहेत, त्यानिमित्ताने तेही विषय समोर येणार आहेत. मला एक आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट वाटली की आता आपण यशवंत नाट्य संकुलात आहोत आणि इकडे जो साळगावकर प्रायोगिक रंगमंच झालेला आहे त्याही विषयी फार उत्सुकता आहे, कारण एक छान नवीन परफॉर्मिंग स्पेस या निमित्ताने समोर अवेलेबल झालेली आहे.
मी छबिलदासमधून काम केलेला कलाकार आहे, त्यामुळे हा जेव्हा आम्ही हॉल रिनोव्हेट कसा करायचा, कारण तिथे खूप अडचणी होत्या, खूपच अडचणी होत्या, पण अतिशय शांतपणे प्लॅनिंग करून आम्ही तो हॉल तयार केलेला आहे. जवळजवळ 100ची कपॅसिटी आहे आणि आम्ही तिथे ग्रँड रिहर्सल करू शकतो. तिथे natak सादर होऊ शकतं. natak, प्रायोगिक नाटकं तिथेच सादर होतात. प्रायोगिक natak तिथे सादर तिथे होणार आहेत.
आणि या महोत्सवात सुद्धा होणारच आहे आणि सध्या रिहर्सल सुद्धा चालू आहेत तिकडे.
सध्या आता दुसऱ्या एका व्यावसायिक नाटकाची रिहर्सल चालू आहे. हा जो हॉल तुम्ही आत्ता जो बघताय हा हॉलसुद्धा आम्ही आता रिनोव्हेट करून घेतलेला आहे. नाटकाशी संबंधित असलेल्या सगळ्या गोष्टी म्हणजे डान्स आहे, तुमचे तबला क्लासेस असतील किंवा नाटकाची रिडिंग्स इथे होऊ शकतात, रिहर्सल्स होऊ शकतात, सगळ्या गोष्टी इथे होऊ शकतात. त्यामुळे एक अभिमानास्पद गोष्ट आहे की अंडर वन रूफ आम्ही सगळ्या गोष्टी करू शकतो आहे.
आणि मला असं वाटतं की अगदी मध्यवर्ती आपल्या दादरमध्ये एक मोठी छान परफॉर्मिंग स्पेस या निमित्ताने अवेलेबल झालेली आहे. जाता जाता फक्त हेच विचारेन की आता 100व्या नाट्य संमेलनाची सांगता कधी असणार आहे याविषयीही उत्सुकता आहे आणि कुठे असणार आहे याही बद्दल काही सांग.
नाही, उत्सुकता तुला जशी आहे तशी मला पण आहे, पण मार्चमध्ये ह्याची सगळी सांगता ही मार्चमध्ये होईल. कुठे कधी होईल ते निश्चित झालं की लगेच तुला आम्ही सांगू.
त्याआधी या महोत्सवासाठी शुभेच्छा. Thank you so much.
सगळ्या सर्व रसिकांना विनंती आहे, 20 फेब्रुवारी ते 2 मार्च रोज संध्याकाळ यशवंत नाट्य संकुलमध्ये यायला विसरू नका.
Thank you so much.